मी स्वतः लिहिलेलं भजन पहिले आगमन. पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन, पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन. पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन, पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन. मांडून आसन दीप उजळून, मांडून आसन दीप उजळून, करा हो स्थापन बाळ गजानन, करा हो स्थापन बाळ गजानन. पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन, पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन. पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन, पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन. दुर्वांची माळा जास्वंद वाहून, दुर्वांची माळा जास्वंद वाहून, करा हो पूजन बाळ गजानन, करा हो पूजन बाळ गजानन. पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन, पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन. पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन, पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन. नैवेद्य मोदक खातो आवडीन, नैवेद्य मोदक खातो आवडीन, करा हो अर्पण बाळ गजानन, करा हो अर्पण बाळ गजानन. पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन, पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन. पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन, पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन. गृहप्रवेश करा सर्वजण, गृहप्रवेश करा सर्वजण. मनी आनंद मानून हो बाळ गजानन, मनी आनंद मानून हो बाळ गजानन. पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन, पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन. पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन, पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन. भक्ती भावान नित्य स्मरण, भक्ती भावान नित्य श्रमण, नांदा सौख्य भरान बाळ गजानन, नांदा सौख्य भरान बाळ गजानन. पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन, पहिले आगमन तुम्ही करा हो वंदन. पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन, पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन, पार्वतीचा पुत्र बाई बाळ गजानन. माझं भजन आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.